महाराष्ट्रातील तरुणांसाठी आणि नोकरी शोधणाऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एक अशी घोषणा केली आहे ज्यामुळे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला एक वेगळी कलाटणी मिळणार आहे. तब्बल 17 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक आणि 45,000 थेट नोकऱ्या. काय आहे हा मेगा प्लॅन, सांगते. Devendra Fadnavis यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय की राज्य सरकार लवकरच एक ऐतिहासिक करार करणार आहे. महाराष्ट्रात आशिया खंडातील सर्वात मोठा ग्लोबल कॅपॅबिलिटी सेंटर म्हणजे GCC प्रकल्प उभारला जाणार आहे. हा प्रकल्प इतका भव्य असेल की तो तब्बल 2 दशलक्ष म्हणजेच 20 लाख स्क्वेअर फूट जागेत उभारला जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या एकाच प्रकल्पामुळे राज्यातील 45,000 तरुणांना थेट रोजगार मिळणार आहे. हा प्रकल्प प्रामुख्याने मुंबई आणि पुण्यात सुरू होणार असल्याने या शहराचा चेहरा मोहरा बदलणार आहे. यासोबतच आणखी एक मोठी गुड न्यूज म्हणजे मायक्रोसॉफ्ट सोबत राज्य सरकारनं 17 अब्ज डॉलर्सचा म्हणजेच भारतीय रुपयात सुमारे 1,40,000 कोटींचा करार केला. Devendra Fadnavis यांनी मायक्रोसॉफ्टचे प्रमुख सत्य नडेला यांच्याशी चर्चा केली आहे. केवळ नोकऱ्याच नाही तर आता गुन्हेगारी रोखण्यासाठी म्हणजे क्राईम कंट्रोलसाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला जाणार आहे. भविष्यात पोलीस आणि तपास यंत्रणांना या AI तंत्रज्ञानाची मोठी मदत होईल. तसेच जागतिक कंपनी फेडेक्स सोबतही चर्चा सुरू असून त्यांचाही मोठा प्रकल्प महाराष्ट्रात येत आहे. तरुणांच्या स्वप्नांना बळ देणाऱ्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? ही गुंतवणूक महाराष्ट्रासाठी गेम चेंजर ठरेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. ही महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.